नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पुढील 4 महिन्यानंतर मीच आमदार होणार, अभिजित पाटील. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अत्यंत जल्लोषपूर्ण व थाटामाटात वाढदिवस साजरा केला असून यामध्ये त्यांनी दिवसभराच्या भेटीगाठीनंतर पंढरपूर येथील आपल्या कार्यालयाच्या ठिकाणी सर्व समर्थक व कार्यकर्त्यांचा सत्कार स्वीकारला. विधान भवनाचे छायाचित्र असलेला फलक व मोठा केक कापून अभिजित पाटील व त्यांच्या सर्व कारखान्याच्या संचालक व सर्व समर्थकांनी मिळून वाढदिवस साजरा केला. यावेळी बोलताना अभिजित पाटील म्हणाले, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला मोठी मदत झाल्यामुळे सर्व आमच्या विठ्ठल परिवारातील समर्थकांना व कार्यकर्त्यांना ऊर्जितावस्था प्राप्त झाली असून यामुळे कारखान्याचा तर प्रश्न सुटणार आहेतच, पण येत्या 2 महिन्यांमध्ये आपण आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सज्ज राहायचे असल्याचे यावेळी सांगितले. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले, माढा मतदारसंघात त्यांच्या त्यांच्यात उमेदवारी ठरत नसून तिकडे तर विरोधकाला उमेदवारी मिळते का नाही असे चित्र निर्माण झाले आहे. पण माढा का पंढरपूर मंगळवेढा दोन्ही मतदारसंघाचा निर्णय हा ऐनवेळी घेतला जाणार असून आपल्या सर्व समर्थक व कार्यकर्त्यांनीही दोन्ही मतदारसंघात तयारी लागावे. 2 महिन्यात आपल्याला रण खेळायचे असून त्यामुळे आत्तापासूनच त्या रणाची तयारी आपल्याला करायची आहे. इतक्या दिवस आम्हाला हिणवले गेले की पोरा पोरांची पार्टी असून यांना कोणी गांभीर्याने घेऊ नका असे म्हणत असताना आम्ही विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जिंकली. आगामी विधानसभा निवडणुकीला सामोरे जाणार असून आपण सर्वांनी साथ द्यावी यासाठी आपण सर्व मदत करणार का असे अभिजित पाटील यांनी विचारलं तर उपस्थित सर्व कार्यकर्त्यांमधून मोठ्या आवाजात होकार असल्यामुळे अभिजित पाटील व त्यांच्या सर्व समर्थकांनी कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. एकंदरीत माढा मतदारसंघाला जोडली गेलेली पंढरपूर तालुक्यातील 42 गावे व त्यांचे स्वतःचे गाव असणारे देगाव हे माढा मतदारसंघात असल्यामुळे व विठ्ठल सहकारी साखर कारखाना माढा मतदारसंघात असल्यामुळे या मतदारसंघातही मोठी ताकद अभिजित पाटील यांची असून काही माढा तालुक्यातील प्रतिष्ठित नेते मंडळींनीही अभिजित पाटील यांची भेट घेऊन आपण माढा मतदारसंघातून निवडणूक लढवावी अशी मागणी केली असल्याचे खात्रीला वृत्त असून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघापेक्षा तुम्हाला कधीही माढा मतदारसंघ सुरक्षित असून या मतदारसंघातून आपण निश्चितच विधान भवनात जाणार आहे असे सांगितले. त्यामुळे आगामी 2 महिन्याच्या कालावधीमध्ये पंढरपूर मंगळवेढा किंवा माढा मतदारसंघातून असा जरी प्रश्न असला व कोणत्या पक्षातून हे जरी कार्यकर्त्यांना बुचकात टाकणारा प्रश्न असला तरीही अभिजित पाटील यांनी विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले असल्याचे कालच्या कार्यक्रमावरून दिसत आहे.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.